नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या 29 जानेवारीला मौनी अमावस्या येत आहे. मग ह्या मौनी अमावस्येला इतकं का महत्त्व आहे आणि या दिवशी तुम्हाला काय काय करायचं आहे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मौनी अमावस्या दर महिन्याला अमावस्या ही तिथी येत असते हे आपल्याला माहिती आहे. मग मौनी अमावस्या हिला काय एवढं महत्त्व दिलं गेलं आहे? याचं कारण असं, जी अमावस्या माघ महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येते तिला मौनी अमावस्या असं म्हणतात. आणि ही जी तिथी आहे तर ही तिथी आपण भगवान विष्णू आणि आपले पितर ह्यांना समर्पित केली जाते आणि त्याच्यामुळे ह्या अमावस्येला खूप महत्त्व आहे. आता असंही म्हटलं जातं आपल्या धर्मामध्ये की ह्या अमावस्येमध्ये जर तुम्ही तुमच्या पितरांना तर्पण दिलं, त्यांच्या नावाने जर तुम्ही दानधर्म केला तर आपले जे पितर आहेत तर ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात, त्याचबरोबर त्यांची कृपादृष्टीही आपल्यावर राहते आणि म्हणून ह्या दिवशी पितरांना तर्पण दिलं जातं. तर ह्या दिवशी तुम्हाला काय काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिली जेव्हा आपण सकाळी लवकर उठणार आहोत तर तेव्हा एक तांब्याची लोटी घेऊन त्याच्यात पाणी ठेवायचं आहे आणि पाण्यामध्ये थोडे तीळ टाकून आपण सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आणि ते अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः किंवा ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्या पितरांच्या नावाने तुम्हाला काय करायचं आहे, दान द्यायचं आहे. मग ते दान कुठलंही वस्त्र असू देत, त्या वस्त्रामध्ये एखादी कंबल असेल किंवा घोंगडी असेल किंवा कुठलंही वस्त्र, त्याचबरोबर एखाद्याला चप्पल नसेल तर पादत्राणं तुम्ही देऊ शकता. तर असं काहीही आपल्या पितरांच्या नावाने तुम्ही एखाद्या गरिबाला हे दान करू शकता. कारण आपल्याला माहिती आहे की आपण आपल्या पितरांच्या ऋणात असतो आणि बऱ्याच वेळा काय होतं की कधीकधी वर्षश्राद्धाला काही प्रॉब्लेम आला किंवा पितृपंधरवड्यात जर ते झालं नाही तर हा दिवस आपल्याला अत्यंत महत्त्वाचा मानला गेला आहे आपल्या पितरांसाठी. मग ह्या दिवशीही तुम्ही पितरांना तर्पण देऊन त्याचबरोबर त्यांच्या नावाने वस्त्र दान करून त्यांना आनंदित करू शकता आणि त्यामुळे काय होईल तर त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहील. म्हणून ह्या दिवशी तुम्हाला वस्त्रदान करायचं आहे, पादत्राणं दान करायचे आहेत किंवा एखादा त्या व्यक्तीला आवडणारा एखादा पदार्थ हेही तुम्ही दान करू शकता. आता ह्या दिवशी जिथं जिथं नदी आहे, जसं की प्रयागराजला आता कुंभमेळा चालू आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. नदीमध्ये स्नान केल्यानंतर आपली पापं जी आहेत तर ती पापं कमी होतात, त्याच्यातून आपली मुक्तता होते असं धर्मात मानलं गेलं आहे. आणि त्याच्यामुळे बरेच लोक आता प्रयागराजला जाण्याच्या तयारीत आहेत, बरेच लोक तिथं आहेत. त्याचबरोबर जेव्हा पितरांना आपण तर्पण देतो तर तेव्हा त्यांची कृपा आपल्यावर होते आणि ते आनंद इथून आपल्याला भरभरून आशीर्वादही देतात. तर असेही मौनी अमावस्या आहे, तर ह्या गोष्टी तुम्ही या दिवशी नक्की करा.
त्याचबरोबर हा दिवस जो आहे विष्णू भगवानांना आपण समर्पित केला आहे, त्याच्यामुळे भगवान विष्णूंसाठी तुम्ही काही मंत्र आहेत त्याच्यापैकी कुठलाही एका मंत्राची माळ एक केली तरी चालण्यासारखं आहे. जेवढी जास्तीत जास्त तुम्हाला करता येईल ते तर उत्तमच आहे, पण नाही जमलं तर निदान एक माळ तरी ह्या दिवशी तुम्ही करू शकता. मग भगवान विष्णूंसाठी काय, तर त्यांचा गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा मंत्र म्हणू शकता, किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हाही मंत्र तुम्ही म्हणू शकता. आणि आपल्या पितरांसाठी ओम पितृदेवताय नमः हाही मंत्र तुम्ही ह्या दिवशी म्हणू शकता. तर अशी ही मौनी अमावस्या आहे. त्याचबरोबर धर्मग्रंथात आपल्या असंही सांगितलं जातं की ह्या दिवशी जेवढं जास्तीत जास्त मौन तुम्हाला पाळता येईल तेवढं पाळा. ह्याचं कारण असं की ह्या दिवशी जर तुम्ही मौन पाळलं तर आपली आध्यात्मिक प्रगती तर होतेच, त्याचबरोबर आपली वाचाही स्पष्ट होते. आणि म्हणून ह्या दिवशी जास्तीत जास्त मौन पाळा, कुणाशी जास्त बोलू नका. जेवढा जास्त आपल्याला मंत्र साधना करता येईल किंवा तुम्हाला हवन येत असेल तर हवन करता येईल, तर ह्यापैकी काही तुम्ही या दिवशी करू शकता, कारण ह्या दिवशी अध्यात्मातसुद्धा आपली प्रगती होऊ शकते आणि म्हणून ह्यापैकी तुम्ही काहीही करू शकता. चला तर मग परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू एका नवीन विषयावर. स्वामी ओम.